अहो भाऊ, किती दिवस सांगते ही रूम आमची खराब झाली, खराब झाले. शिरकेवाले येतात, बघून जातात. नवले काका आता 2-3 दिवस झाले बघून गेले. नाही बोलते चांगले आहे, चांगले आहे असं सांगतात आणि काही करतच नाही.
म्हाडावाल्यांची पण जबाबदारी ना, म्हाडावाले.
आता बाजूची रूम एवढी हे करलंय तर मग आमचं काय होणार? तेच होणार. हे पण गेलंय तसंच सगळं लूजच झाल्यात, लाद्या पण लूज झाल्यात, भिंती पण पूर्ण क्रॅक आहेत.
भिंत पण काढणार त्या काय
हा, पण ते सामानामुळे समजून येत नाही.
मी इकडं केली.
ती पण क्रॅक झाली, खालून पण क्रॅक असणार, पण हे याच्यामुळे.
जय महाराष्ट्र. मी रामदास कांबळे, माजी नगरसेवक, सायन pratikshanagar. आपल्या pratikshanagar संक्रमण शिबिरात इमारती क्रमांक P22 आणि रूम नंबर 14 या ठिकाणी आपण बघत असाल. मला थोडं काल रात्री मला मेसेज भेटला की या ठिकाणी घर रूमची जमीन आहे ती खचली गेलेली आहे आणि मी पाहणी करण्यासाठी आलो असता त्या ठिकाणी मग बघत असाल की किती मोठे खड्डे त्या ठिकाणी मोठे पडलेले आहेत आणि जमिनीच्या खाली 3-3 फूट खड्डा पडलेला आहे. तर ह्याच्यामुळे कधीही जमीन बसून नागरिकांचा जीवितहानी होऊ शकते किंवा त्यांना त्रास होऊ शकतो. तर या संदर्भात मी आता पाहणी केली आणि ताबडतोब अधिकाऱ्यांशी समन्वय साधला आणि हे आता काम चालू करून घेतो आहे. परंतु आपल्या सगळ्या नागरिकांच्या हितासाठी की जर कोणाची काही अशा जमीन खचत असेल रूमची किंवा काही प्रॉब्लेम असेल त्या ठिकाणी तर त्वरित आम्हाला ते कळवावं, आमच्या पदाधिकाऱ्यांना कळवावं. ह्या ठिकाणी आम्ही स्वतः लक्ष घालत आहोत, आमचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी लक्ष घालत आहेत आणि आपण शिवसेना शाखेशी संपर्क साधावा. त्या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी त्या ठिकाणी आपण ते काम पूर्ण करून घेऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी त्यांचे रूम मालक इथे आहेत इकडे. त्या ठिकाणी आता थोड्या वेळात सर्व अधिकारी येऊन पाहणी करून काम करून चालू करतील.
आता ह्यांनी कंटाळून कंटाळून आहे ना स्वतःच काम करायला घेतलं. मागे आपण नवले साहेबांना 5-6 वेळा सांगितलं की परत ते आतमध्ये सगळं जात आहे, बाजूवाल्यांचं पण तसं, हे पण तसं, काय करणार?
जाता सगळं तोडलं.
थोडा नवले साहेब मनावरती घेत नाही.
सगळं तोडल्याशिवाय तर मार्ग नाही.
त्याला झाले काय, खाली पिशी जागेला थांबली आहे आणि खाली जमीन खाली खाली खाली.
खालचं कसली? हां, जमीन कसली?
बाजूला पण तेच आहे, किती दिवस सांगतोय मी. नवले साहेब बोलतो करतो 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 करतो,
बघा, प्लेन बीम जागेवर आहे. काय प्लेन बीम जागेवर आहे.
ते चाललंय ना पण.
हे बाजू जाती हो, प्लेन बीम जागेवर आहे. हे बीम आहेत ना, बीम जागेवर आहेत.